Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पासाठी उकडीचे बनवणार नाहीयेत किंवा कळ्या पाडून सुद्धा बनवणार नाहीयेत. आपण साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे असे तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर हे मोदक सात ते आठ दिवस आपण गणपती बाप्पासाठी बनवून ठेवू शकतो. तर या मोदकांसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी एक वाटी खवलेला नारळ घेतलेला आहे, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी म्हणजे ही छोटी वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि ही अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्सचे काप घेतलेले आहेत, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. चला तर मग आपण तर इथे मी हा अर्धा वाटी मैदा घेते. तुम्ही इथे गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेते. थोडंसं तूप लावून घेते. आता मी हे झाकण ठेवून साईडला ठेवते. एक चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये मी ओला नारळ घालते. गूळ घालूया. गूळ आणि खोबरं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालते आणि ड्रायफ्रूट्स घालते. सारण झालेलं आहे, गॅस बंद करूया. हे पहा आपलं सारण. तर आपलं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे. आता आपल्याला आपले मोदक खुसखुशीत आणि छान व्हावेत म्हणून आपण ह्या पारीसाठी एक स्टफिंग बनवणार आहेत. तर ते बनवून इथे मी एक वाटी फेटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे आपण चपातीच्या गोळ्या एवढे आपण असे लाटून घेऊया. तर ही पहा आपली अशी पोळी तयार झालेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, खूप पातळ किंवा जाडसर सुद्धा नाहीये. तर या पहा आपल्या इथे अशा तीन पहा. हे जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते आपण ह्या एका पोळी अशा प्रकारे मी हातानेच लावते. पूर्ण पोळीला सगळीकडे लावून घेऊया. यावर आपण ही दुसरी पोळी घालूया.
आपण हे स्टफिंग लावून घेऊया. म्हणाल ही प्रोसेस किती लेंदी आहे, पण यामध्ये आपले मोदक खूप छान क्रिस्पी असे होतात. तिला सुद्धा लावून घेऊया या प्रकारे. आता आपण हे आहे आपल्याला, पण ही पोळी आपल्याला टाईट अशी करून घ्यायची आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, हा रोल आपल्याला इथे असा टाईट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ह्याला हा रोल टाईट करून घ्यायचा आहे. हे तर असेल तिथे असा थोडासा जास्त आहेत, बाकी आपण अशा प्रकारे हे पहा. आता या आपल्या पारीस तयार झालेल्या आहेत. तर ही अशा प्रकारे एक पारी घेऊन ही पहा घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही पुरी प्रेसमध्ये सुद्धा हे करू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी पारी बनवून घेतलेल्या आहेत. हा पहा, आपला कळ्या न पाडता मोदक किती छान तयार झालेला आहे. हा पाहू शकता. ह्या पारीमध्ये आपल्याला असं मोदकाचं सारण मध्ये दाबून घ्यायचं आणि अशा प्रकारे हा आपण मोदक बंद करून घेणार आहे. हा पहा, आपण हा मोदक आपल्याकडे हा असा साचा येतो त्यामध्ये असा घालणार आहेत. हे पहा, अजिबात आपल्याला बाकी काही करायची गरज नाहीये. फक्त ह्या साच्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा अशा प्रकारे तुम्ही थोडासा प्रेस करू शकता. हा पहा, किती छान कळ्या आलेल्या आहेत. हा वरचा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण काढून घेऊया. हा पहा, तुम्ही पाहू शकता. आता यालाच आपण वर असं चमच्याने खालच्या ज्या लाईन्स आहेत त्यालाच असं आपण हे वर करू शकतो. हे पहा, हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान कळ्या आलेल्या आहेत. हे पहा, हा पहा आपला. तर आपण अशा मोदकच्या साच्यामध्ये केलेला सुद्धा मोदक पाहूया. हा पहा, हे पहा किती छान तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा, तर हे पहा आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया.
आता काढून घेऊया. हे पहा, अशीच छोट्या छोट्या पाऱ्या न करता एक मी मोठी पहा मी असा पापड लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला किती मोठ्या साईजची पारी हवी त्या प्रकारे आपण हे असं कट अशा प्रकारे सुद्धा करू शकतो. हे तुम्ही पाहू शकता, हे मोदक तयार झालेले आहेत, छान तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे पहा किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत. हा चवीला सुद्धा तेवढाच अप्रतिम लागतो. खुसखुशीत हे असे मोदक होतात. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये सात ते आठ दिवस ठेवू शकता. तर तुम्ही नक्की करून पहा.